नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामेश्वर गरड. बघा, कृषी यांत्रिकीकरण या योजनेमध्ये आता कृषी विभागाने काय केलेलं आहे माहिती आहे? नवीन बदल आणलेला आहे. तर मागील पाच वर्षामध्ये जर तुम्ही एखाद्या अवजारासाठी अर्ज केला असेल कृषी यांत्रिकीकरण मधून, तर तुम्हाला त्या योजनेचा लाभ परत घेता येणार नाही. जर तुम्ही त्या योजनेसाठी परत एकदा अर्ज केला आणि ते तुम्हाला त्याच्यामध्ये निवड झाली तर तो अर्ज तुमचा रद्द करण्यात येणार. आणि आता याच्यामध्ये बरेच असे शेतकरी ज्याची निवड झाली आणि त्याला पूर्वसंमती सुद्धा आलेली आहे. नेमकं मग त्या शेतकऱ्यांना करायचं काय? त्या शेतकऱ्याने काहीच करू नका. जर पूर्वसंमती आली असेल तर ते यंत्र अवजार जे असेल तुम्हाला लागलेलं ते खरेदी करू नका. कारण काय होणार माहिती का, ते खरेदी केल्याच्या नंतर परत एकदा तुमचं काय रिजेक्शन मध्ये जाणार आहे, म्हणजे तुमचा जे मिळणारा सबसिडी पन्नास टक्के ते तुम्हाला मिळणार नाही मित्रांनो. त्यामुळे काय करा, तुम्ही जर लाभ घेतला असेल पाच वर्षामध्ये तर ते यंत्रासाठी परत अर्ज करू नका. आणि दुसरी गोष्ट राहिली म्हणजे काय माहिती का, जर तुम्हाला ते यंत्र सोडून दुसऱ्या योजनेसाठी जर समजा त्या अवजारासाठी अर्ज करायचा असेल तर तुम्ही अर्ज करू शकता, परंतु ते लागल्याच्या नंतर पूर्वसंमती वगैरे घेतल्याच्या नंतर तर तुम्हाला काय करावं लागतं माहिती का, पंचायत समितीमधून एक लेटर आणावं लागतं, ते कोणतं ना हरकत प्रमाणपत्र. ते घेऊन आल्याच्या नंतर तुम्हाला जे व्हेरिफिकेशनसाठी तुमचा अवजार बघण्यासाठी येणार आहे त्यावेळेस तुम्हाला ते प्रमाणपत्र द्यावं लागतं, त्याच्यानंतरच तुम्हाला सबसिडी मिळते मित्रांनो. धन्यवाद.